नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज बघा, हे विड्याचे पानाचं झाड बघायचं आहे आपल्याला. तर हे बघा, मी याच्यात लावलं आहे ते कुंडीत, हे मॉइस्टिक लावून. तर मग अशा प्रकारे तुम्ही लावू शकता हे पानाचं झाड. याच्यात महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे, तर याचे किती फायदे राहतात. तर आता त्याचा सीझन नाही आहे, म्हणजे हिवाळ्याचा सीझनमध्ये ते त्याची वाढ थोडी स्लो होऊन जाते, तरी पण थोड्या प्रमाणात ते वाढतं आहे बुवा असं, पण फास्ट नाही आहे, ते स्लो आहे. आणि त्याचा सीझन खरं उन्हाळ्याचा आणि पावसाळ्यामध्ये चांगलं वाढतं ते. तर मग मागे एक व्हिडिओ केलेला होता मी, तेव्हा त्याला मग घरचे खतं देते बुवा मी, चहा पावडर दिली होती मागे, असं मध्ये मध्ये देत राहते लिक्विड खतमध्ये. आणि आता म्हटलं ते एवढं वाढ नाही ना त्याला, तर मग सॉलिड खत तर काही मागे दिलं होतं मी, आता नाही देत. तर आता लिक्विड खत देणार आहे आज. तर मग ते काय देणार आहे ते तुम्हाला मी दाखवेलच. तर हे बघा, तुम्हाला जर कटिंग वगैरे लावायची असेल तर मग हा नोड एरिया असतो ना, तिथे अशा मुळ्या दिसता बघा. तर तिथून फांदी कट करायची आणि लावून घ्यायची, म्हणजे मग नवीन आपलं झाड तयार होतं. तर मग मी पण भरपूर प्रमाणात कटिंग लावल्या, आत्ता पण लावू शकता आणि फेब्रुवारी महिन्यात, जानेवारी महिन्यात असं लावू शकता वा. तर तेव्हा चांगली वाढ होते, तेव्हा लगेच लागून जातात ते. तर मग तुम्हाला जर एकच वेल ठेवायची असेल वरती, असं एकच फांदी जर असं पूर्ण खिडकीवर लावायची असेल तर मग तेव्हा पानाची वाढ म्हणजे मोठी होते बुवा, पानाचा आकार मोठा वाढतो. आणि इथेच जर असं तुम्हाला अनेक फांद्या पाहिजे असतील तर मग असं तुम्ही कुंडीमध्ये मॉइस्टिक लावून करू शकता असं. त्या प्रकारे बी छान दिसतं ते झाड आणि असं पण छान दिसतं. आणि पानाचं म्हटल्यावर तर किती उपयोगाचं आहे तर सगळ्यांना माहिती आहे, किती फायदे आहेत त्याचे. खायला पण ते चांगलं असतं, पचनाला पण ते चांगलं असतं. आणि आपलं पूजेला तर आपण सगळ्या प्रकारच्या पूजांना वापरतो. तर मग तुम्हाला कोणत्या प्रकारे कसं लावायचं ते तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला आत्ता जर कटिंग लावायची असेल तर लावू शकता. आणि बघा ही माती बघा किती कोरडी झालेली, तर त्याला माती पण कोरडी चालत नाही, त्याला रोज पाणी टाकावंच लागतं. आणि त्याला ऊन पण जास्त असं कडक ऊन नाही चालत, त्याला सकाळचं कवळं ऊनच चालतं. तर मग तिथे चांगलं वाढतं, त्याची वाढ चांगली होते.
तर मग अशी आज मी पाणी टाकलं नाही तर मग ते कसं हे होऊन गेलं थोडं. तर मग त्याला रोज पाणी टाकायचं आणि असं शेडमध्ये ठेवायचं, म्हणजे कमी उन्हात ठेवायचं ते, जास्त उन्हात काही ठेवायचं नाही. रोज प्रतिदिवस पाणी टाकायचं त्याला. तर मग तुम्ही कटिंगा पण लावू शकता. हे बघा, मी एक दोन कटिंगा लावलेल्या होत्या, फांद्या लावलेल्या होत्या. तर मग ते पण त्याची पण वाढ होते हळूहळू. तुम्हाला जर वरती वेल वाढवायचं असेल तर मग तुम्ही असं छाटणी नाही करायची. मग वरती वेल वाढवायचा असेल तर तुम्हाला अनेक फांद्या पाहिजे असतील तर मग छाटणी करावी लागेल. तर मग बघू शकता, तुम्हाला जर मोठ्या पानं पण जर पाहिजे असतील तर मग नायट्रोजनयुक्त खतं टाकायचे, चहा पावडरही टाकायची. असं त्याच्यात जास्त नायट्रोजनचं प्रमाण जास्त असल्यामुळे पानांची वाढ चांगली होते. तर मग बघा, हे मी आज हे लिक्विड खत टाकणार आहे. तर हे आहे आपलं घरगुती ताक, तर ते सध्या मी टाकते. तर तुमच्याकडे जर असेल झाड तर तुम्ही पण ते टाकू शकता. ताकात भरपूर प्रमाणात हे असतात, प्रोटीन असतात, आपल्याला तर माहितीच आहे, जीवनसत्व असतं, कॅल्शियम असतं. तर मग आपल्या झाडांना सगळ्या प्रकारचं जीवनसत्व भेटून जातं. त्याच्यामुळे हे सगळे घरगुतीच खतं टाकायचे पानाच्या झाडाला, कारण की आपण ते वापरायला घेतो ना, खायला घेतो. तर मग तुमच्याकडे पानाचं झाड आहे का नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आता लावायचं असेल तर मग ते पण तुम्ही लावू शकता. पुढच्या जानेवारी महिन्यातही लावू शकता, फेब्रुवारी महिन्यातही लावू शकता. फक्त पिवळे वगैरे पानं पडलेले असतील, सुकलेले पानं असतील तर ते काढून टाकायचे. आणि असा हा नोड एरिया का जे मुळ्या असतील ते काढायच्या आणि त्या लावायच्या, मग ते लागू शकतं. तर मग चांगली वाढ झाल्यावर मग मोठ्या पण कुंडीमध्ये तुम्ही लावू शकता त्याला. एकदा त्याची वाढ व्हायला लागली का मग ते चांगल्या प्रमाणात वाढतं. तर लावली तर पावसाळ्यात लावा, नाही तर मग आत्ता पण लावू शकता, तुम्हाला जसं वाटलं तसं. ही वाढ होते बघा थोडी, तर मग आत्ता पण लावू शकता तुम्ही. तर मग बघा, मग व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.